नमस्कार, pragati's corner सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आपण जुन्या प्लाझो पॅन्टचा सुंदर असा रियूज करणार आहोत. तर त्यासाठी मी इथं पॅन्ट घेतली आहे आणि सुरुवातीला जो इलॅस्टिकचा पार्ट आहे कमरेचा तो मी इथं कट करून टाकते. सेम पद्धतीनं आपल्याला जे पण जाड काठ आहेत पॅन्टमध्ये ते कट करून टाकायचे आहेत, त्याने नंतर आपल्याला अडचण येणार नाही. तर मी सगळे काठ इथं क कट करून टाकले आहेत आणि आता याचे आपण शक्य तिथे तितक्या लांब लांब स्ट्रिप्स कट करून घ्यायच्या आहेत. तर होजियरीचा कपडा जो असतो तो थोडासा वाकडा तिकडा झालेला असतो, त्यामुळे पूर्ण जे आहे आपण कटिंग करताना सरळ येणार नाही, थोडं वाकडं तिकडं होऊ शकतं, इतकं चालून जातं. तर इथं मी पट्टी कट करून घेतली आहे. तर याची रुंदी साधारण दोन इंच आपल्याला ठेवायची आहे आणि लांबी जितके पण शक्य होईल तितके लांब तुम्ही कट करून घ्या पट्ट्या. आणि अशाच पद्धतीने मी सगळ्या ज्या पट्ट्या आहे कट करून घेणार आहे. दुसऱ्या पण पॅन्टचं मी इथं कट करून घेतलं आहे, पाहू शकता तुम्ही इथं कट करून झालं आहे. आता पुढची प्रोसेस बघूया. तर आपल्याला इथं बेस तयार करायचा आहे. तर बेस तयार करताना तुम्ही कुठलाही जाडसर असा इथं कपडा घेऊ शकता किंवा डबल फोल्डमध्ये कपडा घेऊन तुम्ही इथं वापरू शकता. तर इथं मी जीन्सचा कपडा घेतला आहे, याची रुंदी अठ्ठावीस इंच आहे आणि लांबी ही एकोणीस इंच आहे. तर इथं मी मो मोठ्या साईजचं तयार करते, त्यामुळं इथं मला कपडा कमी पडत होता, तर मी जीन्सचे कापड जे आहे त्याला जॉईन करून मोठी साईज तयार केली आहे आणि साईडच्या जे कॉर्नर आहे त्यालाही फोल्ड करून घेतला आहे, हे पाहू शकता. त्यानंतर आता ही ही जी उलटी साईड आहे या या साईडनं मी तयार करणार आहे पायपुसणी. तर आता सुरुवातीला काय करायचं आहे, आपण जे पट्ट्या कट केल्या आहेत ते पट्टी घ्यायची आहे आणि कॉर्नरवरती प्लेस करायची आहे, जेणेकरून आपलं जे कॉर्नर आहे ते बाहेरून दिसू नये. तर अशा पद्धतीने थोडंसं फोल्ड करून आत ठेवायचं आहे आणि त्यावरती स्टिच करायचं आहे. तर स्टिच करत असताना आता आपल्याला इथं छोट्या छोट्या चुन्या पाडायच्या आहेत. ह्या ज्या चुन्या आहेत तुम्ही कुठल्याही साईडनी करू शकता, समोरच्या साईडनी किंवा मागच्या साईडनी तुम्ही चुन्या करत राहा. ज्या पद्धतीने तुम्हाला कम्फर्टेबल वाटतं त्या पद्धतीनं करत राहा. सावकाश करा, इथं फिनिशिंग व्यवस्थित आली, जितकी व्यवस्थित येईल तितकं छान दिसणार आहे. तर अशा पद्धतीने चु चुन्या पाडत हे पूर्ण जी आपण पट्टी आहे याला जॉईन करून घ्यायची आहे. तर पूर्ण पट्टी जॉईन करून झाल्यानंतर जे जर काही कमी पडली तर आपण दुसरी जॉईन करणार आहोत. तर अशा पद्धतीने पूर्ण पट्टी ही इथं जॉईन करून घ्यायची आहे.
ही जी पायपुसणी आहे, आता मी इथं पायपुसणी म्हणून तयार करते, तुम्ही इथं ॲज अ doormat किंवा floormat म्हणून काही तुम्ही मल्टीपर्पजनी याला यूज करू शकता. तुमच्या इच्छेनं तुम्ही ह्याला काहीही तयार करू शकता, कुठल्याही साईजचं तयार करू शकता, अगदी सोपी पद्धत. तर आता ही पहिली आपली लाईन पूर्ण जॉईन करून झाल्यानंतर अशा पद्धतीने याला फोल्ड करायचं आहे आणि दुसरी पट्टी जॉईन करायची आहे. आणि ही दुसरी पट्टी जॉईन करत असताना एक अर्धा इंच ह्या पहिल्या पट्टीवरती ती पट्टी जावी अशा पद्धतीने इथं प्लेस करायचं आहे. आणि परत एकदा आपण जसं पहिली पट्टी जॉईन केली जुन्या पाडत पाडत त्या पद्धतीनं जॉईन करायचं आहे. पण पूर्ण हे जॉईन करत असताना पहिली पट्टी तुम्हाला थोडीशी फोल्ड करावी लागेल, तर त्याचा लुक खूप छान येतो. ज्यांना कोणाला शिलाईचं काम वगैरे येत नाही, फक्त मशीन चालवता येते, ते खूप इझिली हे करू शकतात. खूप इझी आहे हे, एक एकच प्रोसेस आहे जी तुम्हाला फॉलो करायची आहे पूर्ण पायपुसणी तयार होईपर्यंत. आणि याने तुम्ही तुमचे पैसे वाचवाल, शिवाय जुने कपडे जे आहेत त्याचा रियूज पण होतो, आपल्या घराची शोभाही वाढवते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर असे भरपूर डी आय वायचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. त्यानंतर पायपुसणी कशी तयार करायची याच्यावरही व्हिडिओ अपलोड आहेत. शिवाय मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही त्याच्या लिंक दिल्या जातील, तेथे जाऊन तुम्ही पाहू शकता. इथं आपली दुसरी लाईन पण कंप्लीट झाली आहे. तर आता नंतर तिसरी लाईन पण इथं जॉईन करून घेऊया. आणि सेम पद्धतीनं बाकीचा जो आहे उरलेली पूर्ण पॅन्टचा जो कपडा आहे ते मी अशाच पद्धतीने इथं पूर्ण जॉईन करून घेणार आहे. सेम प्रोसेस आहे. आणि त्यानंतर जो जे पण तुम्ही कलर यूज करणार आहे बाकीचे, ते कलरही अशाच पद्धतीनं पूर्ण जॉईन करून घ्यायचे आहेत. तर इथं पाहू शकता तुम्ही, इथं एक कलर झाला आहे, दुसऱ्या कलरचाही मी इथं वापर करते. आणि हे सेम प्रोसेस आहे, पूर्ण दाखवायची काही गरज नाही. तर यामध्ये काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही कमेंट करून मला नक्की विचारू शकता. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती नक्की प्रेस करा, ज्यामुळे तुम्ही जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळत राहील. आणि अशी आपली सुंदर अशी पायपुसणी इथं तयार झाली आहे.